डॉक्टर, मी 8 वर्षापासून विवाहित आहे आणि मी कोणालाच सांगू शकत नाही की आम्हाला मूल का नाही झालेलं. ॲक्च्युली प्रॉब्लेम हा माझ्या नवऱ्यामध्ये आहे. नमस्कार, मी Dr. Apurva Deshpande, IVF expert and gynaecologist from Baramati. He G patient आहे जिच्याबद्दल मी बोलते, ती नुकतीच माझ्याकडे येऊन गेली आहे आणि असे कित्येक कपल्स रोज OPDमध्ये येतात, त्यामधून स्त्री काहीच बोलत नसते आणि हे पण एक इंडिकेशन आहे की काहीतरी गडबड आहे. The couple is not opening up. The couple is not frank or transparent even with each other. तिने मला सांगितलं की 8 वर्षापासून मी त्याला म्हणते की तू तुझा सिमेन रिपोर्ट परत एकदा चेक कर, तुझ्यात काहीतरी असेल तर आपल्याला सापडेल आणि आपण त्यावरती काहीतरी करू शकतो. तर असं का होतं? What happens when you don't accept that there is a problem? स्त्रियांना सामाजिक प्रश्नांना सामोरं जावं लागतं आणि त्यांना सांगताच येत नाही की पुरुषामध्ये प्रॉब्लेम आहे. तर हे होतं कारण फर्स्ट मेल इगो हे रिअल थिंग आहे. मेल इगोमध्ये येतो. पुरुषांना त्याची गिल्ट वाटते, लाज वाटते. पुरुषांना वाटतं की याच्याने पुरुषत्वावर बोट ठेवला जाईल आणि म्हणून ते कधीच त्यांचे टेस्टिंग करायला जात नाही किंवा ॲक्सेप्ट करत नाही आणि ते फक्त बायकोला एकटी पाठवतात किंवा आम्ही सांगून सुद्धा ते टेस्टिंग करून घेत नाही. But you know what, medical truth is की फर्टिलिटी हे 50-50% रिस्पॉन्सिबिलिटी आहे. ही शेअर्ड रिस्पॉन्सिबिलिटी आहे. जशी स्त्री बाळ होण्यासाठी जबाबदार असते, तसाच पुरुष पण 50% रिस्पॉन्सिबल असतो. पुरुषातलं बनणारं बीज, त्याची क्वांटिटी, त्याची स्पीड, त्याची क्वालिटी हे प्रेग्नन्सीसाठी तितकंच महत्त्वाचं आहे जितकं की बाईचं ओव्ह्युलेशन, तिचे ट्यूब्स, तिचं युट्रस आणि तिचं सर्विक्स. हे 5 घटक म्हणजे 100% पेशंट. आणि ह्याच्यामधला खूप मोठा फॅक्टर म्हणजे स्पर्म फॅक्टर. महिलांवर याचा कसा परिणाम होतो? पहिले तर महिलेला खूप गिल्ट वाटत असते, तिला अँझायटी, डिप्रेशन होत असतं. तिला सारखं वाटतं की सगळेजण माझ्याकडे बोट दाखवतात पण मला मात्र गप्प बसावं लागतं. आणि याचा थेट परिणाम तिच्या फर्टिलिटीवरती सुद्धा होत असतो बरं का. नवरे रिपोर्ट करायला तयार नाही, रिपोर्ट बघायला तयार नाही आणि मग बाळपण होत नाही. मग अशा वेळेला तिला हेच कळत नाही की तिने जावं कोणाकडे, कोणाकडून हेल्प घ्यावी. तर घाबरून जाऊ नका, मी तुम्हाला एंडला असे 2 महत्त्वाच्या टिप्स देणार आहे ज्याच्याने तुमची जर्नी ही इझी होईल, सोपी होईल आणि तुम्ही नक्कीच याचं काहीतरी निरसन करू शकाल. तर महिलांनी ही सिच्युएशन कशी हँडल केली पाहिजे? सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुम्ही आधी स्वतःला ब्लेम करणं बंद करा. एकटंच तुमचं पेन सहन करत बसू नका आणि त्याच्याशी बोला, तुमच्या पार्टनरशी बोला. त्याला सांगा की ही जशी कुठली पण BP, thyroid, साखर हे कसे मेडिकल कंडिशन्स आहेत, तर ही पण एक ट्रीटेबल मेडिकल कंडिशन्स आहे आणि याचा इनफ सायंटिफिक पुरावा अवेलेबल आहे की आता मेल फर्टिलिटी ही खूप म्हणजे रिचेबल गोष्ट झाली आहे आणि आता तुम्हाला तुमचं स्वतःचं पण मूल होऊ शकतं. आम्ही अझुस्पर्मिक मेलमध्ये नुकतीच टेसा नावाचं ऑपरेशन करून त्यांना एक बाळ दिलं आहे आणि आज ती प्रेग्नंट आहे. सो त्या स्त्रीला पण एक साधारण 7 ते 8 वर्ष असंच वाटत होतं की आपल्याला कधीच मूल होऊ शकणार नाही, कारण का नवऱ्याला तर अझोस्पर्मिया आहे. तर लक्षात ठेवा, you have to seek emotional help. Third पर्सनकडे जायचंय, काउन्सिलर, सायकोलॉजिस्ट, तुमच्या हजबंडबरोबर बोलायचंय, ओपन कम्युनिकेशन ठेवायचंय, इमोशनल बाउंड्रीज सेट करायचे की मला इथपर्यंतच मी सहन करणार आहे, पण याच्या पलीकडे याला गिल्ट किंवा शेम ह्या गोष्टींशी न जोडता मी थेट एक्सपर्ट ॲडवाईस, फर्टिलिटी ॲडवाईस घेणार आहे. कदाचित सिमेन काउंट नॉर्मल पण असेल, बट आपल्याला काहीतरी सेक्शुअल प्रॉब्लेम्स असल्यामुळे, जसं की प्रेमॅच्युअर इजॅक्युलेशन, की धातू लवकर बाहेर पडतोय, किंवा अनइजॅक्युलेशन, धातू बाहेरच पडत नाहीये, किंवा इरेक्टाईल डिस्फंक्शन असे पण प्रॉब्लेम्स देखील असू शकतात, ज्यामध्ये इरेक्शनच पुरुषाला होत नसतं. सो असे काही प्रॉब्लेम्स असताना सुद्धा युरोलॉजिस्ट, अँड्रॉलॉजिस्ट आपल्याला यामध्ये मदत करू शकतात. पाचवा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे मेंटल हेल्थ सपोर्ट हे खूप गरजेची गोष्ट आहे. तुमच्या पार्टनरला समजावून सांगितलं पाहिजे की जर ते एका सायकोलॉजिस्टकडे, काउन्सिलरकडे जात आहे, तर याच्यामध्ये कुठल्याच प्रकारची लाज वाटण्यासारखी गोष्ट नाही आहे. ते त्यांच्याकडे जाऊन त्यांचं मन मोकळं करून सेल्फ हेल्प किंवा काउन्सिलरच्या मदतीने ते एक ओपन कम्युनिकेशन थ्रू तुमच्यापर्यंत पोहोचू शकतात. त्यांची इमोशन्स आपल्याला जास्त कळू शकतात. त्यामुळे याच्यामध्ये गिल्ट नाही, शेम नाही, रादर त्यांची अँझायटी त्या बाबतीतची कमी होईल. ते टेस्टिंगला जाऊ शकतील, ते त्यांचा रिपोर्ट परत बघू शकतील आणि ह्या मेडिकल थर्ड पर्सन हेल्पमुळे पण आपल्याला खूप मदत होऊ शकते. मी जसं यापूर्वी म्हटलं की सायन्सकडे मोठा पुरावा आहे की आता male infertility is a thing of the past. Okay, so सहावा पॉईंट म्हणजे आपल्याकडे काय मेडिकल ऑप्शन्स अवेलेबल आहे, जसं की IUI, IVF, ICSI. तर जेव्हा असे लो टू मॉडरेट काउंट्स आहेत, तेव्हा सुद्धा तुम्ही IUI नामक ट्रीटमेंट करू शकता, ज्यामध्ये तुम्ही स्पर्म्स बाहेर प्रोसेस करून डायरेक्टली गर्भाशयामध्ये सोडू शकता, ज्यामध्ये तुमचंच अंड वापरलं जातं, तुमच्या हजबंडचे स्पर्म्स वापरले जातात आणि तुम्ही मातृत्वाकडे जाऊ शकता. दुसरं म्हणजे IVF, ज्यामध्ये अंड्याच्या अवतीभोवती तुम्ही स्पर्म्स सोडून सुद्धा मातृत्वाकडे जाऊ शकता. इक्सी ही पद्धत किंवा टेसा विथ इक्सी, यामध्ये टेस्टिक्युलर स्पर्म ॲस्पिरेशन किंवा एक्स्ट्रॅक्शन करून सुद्धा आपल्याला डायरेक्टली टेस्टिसमधून स्पर्म काढता येऊ शकतात आणि तुम्हाला तुमचं जेनेटिक मूल होऊ शकतं. आणि ह्या ट्रीटमेंट्सकडे डिरेक्टली जाण्यापेक्षा तुम्ही आधी 3 महिने गोळ्या, इंजेक्शन्स हे सगळं पण ट्राय करू शकता. जर तुमचे डॉक्टर वेल ट्रेन्ड असतील in male infertility and andrology, तर त्यांना त्याच्याबद्दलचं सखोल नॉलेज असतं की तुम्हाला कुठल्या गोळ्या लागणार आहे, कुठले हॉर्मोनल इंजेक्शन्स लागणार आहे, which type of male you are, normogonadotropic normogonadism, hypogonadotropic hypogonadism, तुम्हाला जेनेटिक प्रॉब्लेम्स आहे का, हायपरगोनॅडोट्रोपिक हायपोगोनॅडिझम, असे अनेक प्रकार आहेत मेल इन्फर्टिलिटीमध्ये. तुम्हाला गालफुगी झाली होती का, तुमचे टेस्टिक्युलर व्हॉल्यूम कमी आहे का, तुम्हाला हर्नियाचं ऑपरेशन झालं आहे का, आणि ह्या गोष्टीला इनफ क्लिनिकल पुरावा आहे की ह्याच्यावरती काम केलं जाऊ शकतं. सातवा महत्त्वाचा पॉईंट महिलांसाठी आहे. तुम्ही मातृत्व डिझर्व करता, पण तुमचा आत्मसन्मान घालवून पाडून ते करायचं नाहीये. तुम्ही सगळं ट्राय करून बघा. तुमचं लग्न टिकवून <laughs> जर हे नाही साध्य होते तर you must take a step back.
तुमच्या पार्टनरशी तुम्ही बोललं पाहिजे आणि मगच ह्या सगळ्याकडे वळलं पाहिजे. जर तुम्हाला घरचे ब्लेम करतायत, नातेवाईक ब्लेम करतायत, तर इतका खटाटोप करून उपयोग नाहीये. तुम्ही ह्या गोष्टीला गिल्ट किंवा शेमशी न जोडता लवकरात लवकर एका एक्सपर्टकडे जाऊन, मग तो सायकोलॉजी एक्सपर्ट असेल, काउन्सिलर असेल, फर्टिलिटी एक्सपर्ट असेल, तुमच्या शंकांचं निरसन केलं पाहिजे. आणि यासाठी तुम्ही जे तुमचे विश्वासू फॅमिली मेंबर्स आहे त्यांना कॉन्फिडन्समध्ये घेऊन, त्यांची सोबत घेऊन तुमच्या पार्टनरशी बोला, म्हणजे त्यांना ते समजण्यात जास्त मदत होईल. आणि आता मी तुम्हाला महत्त्वाचे असे 2 टिप्स सांगणार आहे ज्याच्याने तुमची ही जर्नी सोपी होईल. हा व्हिडिओ तुमच्या पार्टनरला जरूर दाखवा. हा व्हिडिओ बघितल्याने त्यांना कळेल की मेल इगो हा आपल्या दोघांच्या फर्टिलिटी जर्नीमध्ये मध्ये आणण्याची गरज नाही आहे. ही एक शेअर्ड रिस्पॉन्सिबिलिटी आहे अँड I am very sure की हा व्हिडिओ बघून ते तुमच्याशी नक्की ओपन अप होतील. माय सेकंड ॲडवाइस is की स्क्रीन टाईम कमी करा. जितका तुम्ही स्क्रीन टाईम कमी कराल, एकमेकांबरोबर जास्तीत जास्त वेळ घालवाल, तितकंच तुम्ही एकमेकांची मानसिकता जास्त समजून घेऊ शकता. आणि या पाठीमागे काही वेगळं कारण आहे का, काही चाइल्डहूड ट्रॉमा आहे का, का ते चेक करून घेत नाहीये किंवा परत एकदा ट्रीटमेंट करायला का नाही नको म्हणतायत, हे आपल्याला कळू शकेल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि ज्याला असे प्रॉब्लेम्स आहेत त्या कपलबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.